देश हा देव असे माझा.
नमस्कार रसिक श्रोते हो, आपण ऐकता आहात रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande तुम्हा सर्वांचं भारतरत्नांवर बोलू काही या कार्यक्रमाच्या एक्केचाळीसाव्या भागामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, गेल्या काही भागांपासून आपण भारतरत्न जेआरडी टाटा यांचं अतिशय प्रेरणादायी चरित्र पाहतो आहोत. मागच्या भागापासून आपण त्यांनी जी डोंगरा एवढी माणसं उभी केली आणि ज्याने खरोखरच डोंगरा एवढं प्रचंड अशा प्रकारचं काम केलं त्यांच्याबद्दल आपण जाणून घेतो आहोत. आजही त्याचाच पुढचा भाग आपण पाहूया. मंडळी, जे आर डींनी टाटामध्ये आणलेली एक एक माणसं पाहिल्यानंतर त्यांच्याबद्दलचा आपला आदर दुणावतच जातो. जे आर डींचं चरित्र म्हणजे जणू रत्नांची खाणच. जसजसं उत्खनन करावं तसतशी एक एक रत्न हाताला लागतात. जे आर डींनी गुणी आणि बुद्धिमान माणसं टाटा अँड सन्समध्ये आणली. त्यातील सुमंत मुळगावकर आणि दरबारी सेठ यांनी विशेष कर्तृत्व गाजवलं. आज त्यांच्यापैकी सुमंत मुळगावकर यांच्याबद्दल आपण जाणून घेऊ. मंडळी, सुमंत मुळगावकर हे इंग्लंडच्या प्रख्यात इम्पिरियल कॉलेजमधून इंजिनियर झाले होते. सुरुवातीला त्यांनी टाटांच्या बिहारमधील चायबासा या ठिकाणी सिमेंट कारखान्यात काम केलं. त्यावेळी दुसऱ्या महायुद्धानंतर सिमेंट कारखान्यासाठी परदेशातून यंत्रसामग्री आयात करण्याची परवानगी नव्हती. तेव्हा मुळगावकरांनी स्वतः यंत्रांचं आरेखन आणि उभारणी केली. टाटांच्या चार सिमेंट कारखान्यांचं रूपांतर एका अद्ययावत अशा सिमेंट निर्मिती कारखान्यात करण्यात आलं. ए सी सी हा स्वदेशी यंत्रसामग्रीच्या जोरावर सिमेंट निर्मिती करणारा कारखाना झाला. हा कारखाना सुरळीत सुरू झाला. पण सुमंत मुळगावकरांसारख्या कर्तृत्वशाली व्यक्तीला तिथं अडकवून ठेवणं जे आर डींना योग्य वाटलं नाही. ते मुळगावकरांना म्हणाले, ते विटा पाडण्याचं काम कोणीही करील, तुमची दुसरीकडे जरुरी आहे. असं म्हणून त्यांनी मुळगावकरांना बोलावून घेतलं आणि त्यांच्यावर टेल्कोची जबाबदारी सोपवली.
जमशेदपूरमध्ये मुळगावकरांच्या मार्गदर्शनाखाली अस्सल भारतीय ट्रक मग तयार व्हायला लागले. या ट्रक्सची गुणवत्ता आंतरराष्ट्रीय दर्जाची होती. त्यामुळेच या ट्रक्सना आंतरराष्ट्रीय बाजारपेठ लाभली. सुरुवातीला श्रीलंका या देशात आणि पुढे जर्मनीसह अनेक देशांना ट्रक निर्यात व्हायला लागले. अगदी ब्रिटिशांना सुद्धा टाटांनी ट्रक पुरवले आणि नंतर भारतीय सैन्यात टाटांचे ट्रक मोलाची कामगिरी बजावायला लागले. पुढे पुण्यामध्ये टेल्कोचं विस्तारीकरण करण्यात आलं. त्या ठिकाणी संशोधन विभाग मुळगावकरांच्याच नेतृत्वाखाली सुरू झाला. सुरुवातीला बरीच वर्ष या ठिकाणी कोणतीही निर्मिती झाली नाही, पण या ठिकाणी कामगारांचं प्रशिक्षण सुरू होतं. जे आर डींचा सौम्य मितभाषी असणाऱ्या मुळगावकरांवर पूर्ण विश्वास होता. पुण्याचा हा कारखाना सुरुवातीची काही वर्ष तोट्यात चालला, पण ती व्यवसाय वृद्धीची पायाभरणी होती. मुळगावकरांनी हा कारखाना इतका स्वच्छ आणि सुंदर ठेवला की टाटांचे कारखाने कसे असतात याचा नमुना म्हणून तो पाहुण्यांना दाखवण्यात येत असे. पुण्यातली टेल्कोची जमीन ओसाड आणि खडकाळ होती. मुळगावकरांनी या ठिकाणी एक कृत्रिम तलावाची निर्मिती केली. या योजनेला त्या काळात प्रचंड खर्च आला, म्हणून टाटा अँड सन्समधले इतर संचालक नाराज होते. पण या तलावाची निर्मिती झाली. मुळगावकरांनी हजारो वृक्ष लावून हा परिसर हिरवागार केला. या परिसराचं रूपच पालटलं. आज या ठिकाणी हजारो पक्षी स्थलांतर करून येतात, इतका हा परिसर नयनरम्य आहे. आणि याचं श्रेय केवळ आणि केवळ मुळगावकरांच्या दूरदृष्टीला जातं. पुढे मुळगावकरांच्या मार्गदर्शनाखाली टाटांनी अनेक वाहनांची निर्मिती केली. मंडळी, आज आपण मेक इन इंडियाबद्दल बोलतो, पण त्याचा खऱ्या अर्थानं पाया घालणारा हा माणूस. अत्यंत कुशाग्र बुद्धिमत्ता लाभलेल्या या माणसाचं वैशिष्ट्य म्हणजे कमालीचा साधेपणा, विनम्र वृत्ती आणि प्रसिद्धी परांमुखता. कधीकधी लोक त्यांना म्हणायचे की तुम्ही एवढं काम केलं पण तुम्हाला फारसं कोणी ओळखत नाही. तेव्हा ते म्हणायचे, मला नाही ओळखलं तरी चालेल, मी निर्माण केलेल्या वाहनांना लोकांनी ओळखावं एवढीच माझी इच्छा आहे.
आपल्या आयुष्यातली चाळीस वर्ष मुळगावकरांनी टेल्कोसाठी खर्च केली. टाटा समूहाचं नाव देशाबरोबर कसं जोडलं जाईल आणि आदरानं घेतलं जाईल हाच एक विचार कायम त्यांच्या मनात असायचा. टिस्को आणि टेल्को या दोन कंपन्यांचे ते प्रमुख राहिले. जे आर डींनी आपल्या पदाचा त्याग केल्यानंतर वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी या धुरंधर शिलेदारानं आपली शस्त्र रतन टाटांकडे सोपवली आणि एका वर्षाच्या आत शांतपणे आपली इहलोकीची यात्रा देखील संपवली. टाटांच्या सुमो या गाडीला सुमंत मुळगावकर यांच्या कार्याचा गौरव म्हणून सुमंत मुळगावकर या नावातली सुमो ही अक्षरं ही आद्याक्षरं ठेवण्यात आली आहेत. सुमो हे त्या गाडीचं नाव जपानी पहिलवानाच्या नावावरून दिलेलं नाही. मंडळी, मुळगावकरांबद्दल बोलताना जे आर डी एकदा म्हणाले होते, माझ्या आदर्शांजवळ जाणारा, द्रष्टेपणाची तुलना करता जमशेदजी यांच्याजवळ जाणारा माझा एकमेव सहकारी म्हणजे सुमंत मुळगावकर. मी चेअरमनपद स्वीकारल्यानंतर एवढी एकच नेमणूक केली असती तरी मी त्या खुर्चीला न्याय दिला असे समजलो असतो. मंडळी, मुळगावकरांचा गौरव करणारे यापेक्षा अधिक सुंदर उद्गार दुसरे कुठले असू शकतील? प्रख्यात कायदेतज्ञ नानी पालखीवाला यांनी मुळगावकरांचं वर्णन नेशन बिल्डर म्हणजे राष्ट्र उभारणी करणारा या शब्दात केला आहे. मुळगावकर म्हणजे काळाची पावलं ओळखून वागणारं व्यक्तिमत्व. युरोपात विशेषतः जर्मनीत कारखाने आणि त्यांच्या जोडीला भोवतालचा हिरवागार निसर्ग अशी जेव्हा सुरुवात झाली होती तेव्हा भारतात मुळगावकरांनी अगोदरच त्याचा श्री गणेशा केला होता. मुळगावकरांचं सामाजिक कार्यसुद्धा मोठं आहे. त्यांच्या पत्नी लीलाताई यांच्यासोबत त्यांनी आपल्या कार्याला समाजसेवेची सुद्धा जोड दिली. एखादं गाव दत्तक घेऊन त्या गावाच्या विकासाची जबाबदारी स्वतःवर घेणं, गावातील लोकांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करणं, शाळा सुरू करणं यासारख्या त्यांच्या कामांची यादी करायची झाली तर ती खूप मोठी होईल. एखादी व्यक्ती किती अष्टपैलू आणि अष्टावधानी असते हे मुळगावकरांसारख्या व्यक्ती पाहिल्या म्हणजे आपल्या लक्षात येतं. तर मंडळी, आज आपण इथं थांबूया.
टाटांच्या चरित्राचा हा प्रेरणादायी भाग आपण आणखी पुढच्या काही भागांमध्ये पाहणार आहोतच. आज इथं थांबतो आहोत. मी Vishwas Deshpande तुमचा निरोप घेतो, पण आपण पुन्हा भेटूया याच वारी आणि याच वेळी. तोपर्यंत तुम्ही ऐकत राहा रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. नमस्कार.
देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. अशी घडावी माझ्या हातून, अशी घडावी माझ्या हातून तेजोमय पूजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. चंदन व्हावा देहच केवळ, चंदन व्हावा देहच केवळ, भाव फुलांची भरुनी ओंजळ, भाव फुलांची भरुनी ओंजळ, प्राण ज्योतीने ओवाळीन मी देवांचा राजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. धन्याशाया समर्पणाने, धन्याशाया समर्पणाने, या जन्माचे होईल सोने, या जन्माचे होईल सोने. मर्द मावळ्या रक्ताचे मी मर्दानी तनुजा.
हर हर महादेव, हर हर महादेव हो.
मर्द मावळ्या रक्ताचे मी मर्दानी तनुजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा.